कोणतीही करवाढ नाही. Solapur महापालिकेचं अकराशे सत्तावन्न कोटींचं बजेट. yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short news twenty news.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी कोणतीही करवाढ आणि दरवाढ नसलेलं निव्वळ महापालिकेचं सातशे दहा कोटींचं आणि शासनाचं अनुदान गृहीत धरून एकूण अकराशे सत्तावन्न कोटी रुपयांचं सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचं अंदाजपत्रक जाहीर केलंय.
आयुक्तांनी मांडलेल्या अंदाजपत्रकामध्ये सातशे दहा पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांचा आहे. दोन हजार चोवीस पंचवीसचं जे आहे अ ब क ची आकडेवारी आहे, तर त्याच्यामध्ये काही वाढ होऊन ती आता अकराशे सत्तावन्न पॉईंट तेवीस कोटी रुपये इतक्याचं अंदाजपत्रक आयुक्तांनी स्टँडिंग कमिटीसमोर सादर केलेलं आहे.
गेल्या वर्षी महापालिकेनं स्वतःच्या उत्पन्नाचं मूळ अंदाजपत्रक सहाशे सत्याहत्तर कोटींचं दिलं होतं. ते यावर्षी सातशे दहा कोटी रुपये मांडण्यात आलंय. यातील सुमारे साडेतीनशे कोटी रुपये कर्मचाऱ्यांचे पगार, पेन्शन्स आणि भत्ते यावरच जातात. त्यामुळे शासनाच्या निधीतूनच मोठ्या प्रमाणावर शहरात कामं होतात. यंदाच्या वर्षी तीनशे एकोणसत्तर कोटी रुपयांचं अनुदान शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून मिळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. महापालिकेवर बऱ्याच वर्षांपूर्वी घेतलेलं सत्तावीस कोटी रुपयांचं कर्ज आहे. पाणी पुरवठ्यासाठी दरवर्षी एकशे एकवीस कोटी रुपये खर्च होतात. एकशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर एवढ्या प्रचंड मोठ्या क्षेत्रावर असलेल्या साडे अकरा लाख शहरवासियांना विविध सेवा देताना महापालिकेला आर्थिक अडचण येत असल्याचं आयुक्त म्हणाल्या. Solapur महापालिका निवडणुकीसाठी दहा कोटी रुपयांची तरतूद बजेटमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळे शहरात मोठी विकास कामं करण्यासाठी महापालिकेला शासनाच्या अनुदानावरच अवलंबून राहावं लागतंय. Solapur महापालिका हुतात्मा स्मृती मंदिरात दीड कोटी रुपये खर्च करून उत्कृष्ट दर्जाची साऊंड सिस्टीम बसवणार. Solapur महापालिकेच्या परिवहन खात्याचे अठ्ठावन्न कोटी रुपयांचे बजेट मंजूर. गेल्या वर्षी कर्मचाऱ्यांचे एकशे पंच्याऐंशी दावे निकाली काढून चौदा कोटी रुपयांची कर्मचाऱ्यांची देणी दिल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी दिली आहे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur तुळजापूर रोडवरील तळे हिप्परगा इथं समाधान आश्रमात ध्यान मंदिराचं झालं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन. Solapur महापालिका जलतरण डायव्हिंगपटूंसाठी वीर सावरकर जलतरण तलाव आणि अशोक चौकातील जलतरण तलावावर स्प्रिंग बोर्ड आणि ड्रायपीट बसवणार. डीपीडीसीतून मिळणार एक कोटी एकसष्ट लाख रुपयांचं अनुदान.
धनगर समाजाला हायकोर्टाचा मोठा धक्का. एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
कर्नाटक विधानसभेत अर्थसंकल्प सादर. विकसित कर्नाटक मॉडेलसाठी सीएम सिद्धरामय्यांकडून संकल्प. अर्थमंत्री म्हणून त्यांनी विक्रमी पंधरा वर्ष अर्थसंकल्प केला सादर. आम्ही पन्नास खोके घेतले हे ठाकरेंनी सिद्ध केलं तर मातोश्रीवर जाऊन भांडे घासेन, रामदास कदमांचं ओपन चॅलेंज. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शाळेत खेळत असताना इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, जे कुणबी त्यांना आधीपासूनच आरक्षण, नोंदी नसलेल्या मराठ्यांना सरसकट स्वतंत्र आरक्षण, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. शिवसेनेचे पाच वेळा आमदार, समाजकल्याण मंत्री राहिलेल्या बबनराव घोलपांचा ठाकरे गटाला जय Maharashtra, लवकरच शिंदे गटात प्रवेश करणार.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, ओबीसींमधून शून्य एक टक्केही आरक्षण कमी होणार नाही. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्याची आमची भूमिका. बंगल्याच्या जागी झोपडी दाखवली, बागायती जमीन कोरडवाहू केली. मराठा सर्वेक्षणात गैरप्रकार झाल्याचा ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंचा आरोप. उडान मालिका फेम अभिनेत्री कविता चौधरी यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, सर्वोच्च न्यायालयात जाऊन मराठा आरक्षणाला पुन्हा स्थगिती मिळाल्यास मराठा समाजाचं वाटोळं होईल. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, त्यांना वेगळं आरक्षण द्या, छगन भुजबळांची सरकारकडे मागणी.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
एकजुटीनं लढा, विजय मिळवा, निवडणुकीत भाजपा कोणत्याही थराला जाईल, काँग्रेस नेते रमेश चेन्नीथल्ला यांची टीका. सत्ताधाऱ्यांवरील टीकेचे कागद अजित पवार बाजूला काढून ठेवतात, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. Maharashtra तील राजकीय घडामोडींना प्रचंड वेग. महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. रावेर अन जळगावचा तिढा सुटला, लवकरच घोषणेची शक्यता. आरक्षणाचा अहवाल कोर्टात टिकणार नाही, पुन्हा मराठा समाजाची फसवणूक होईल, ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंची प्रतिक्रिया.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.